आताची सर्वात मोठी बातमी, वक्फ बोर्ड कायद्यात लवकर सुधारणा होणार. वक्फ बोर्डाने बळकावलेल्या जमिनी पुन्हा मिळणार. इस्लामी कायद्यानुसार फक्त मुस्लिम धर्मासाठी आणि कामांसाठी वापरली जाणारी जमीन म्हणजे वक्फ. अशा जमिनी सांभाळण्यासाठी असलेली संस्था म्हणजे वक्फ बोर्ड. मुसलमानांची मते मिळावीत म्हणून 1954 साली नेहरूंनी या संस्थेची स्थापना केली. आज या देशात रेल्वेनंतर सगळ्यात जास्त जमिनी या वक्फ बोर्डाकडे आहेत. एकट्या महाराष्ट्राच्या वक्फकडे 92,000 एकरपेक्षा जास्त जमिनी आहे. 1995 साली काँग्रेस सरकारने या वक्फला अमर्यादित अधिकार दिले. याद्वारे वक्फ बोर्ड स्वतःच एखादी जमीन आपली आहे असा दावा करून ती बळकावू शकते. याविरोधात दाद मागायची असेल तर याबाबतचा निवाडा कोर्टऐवजी स्वतःच वक्फ करते. स्वतःच्या स्वतःचा केसचा निवाडा करायचा अजब अधिकार वक्फला काँग्रेस सरकारने दिला होता. या ताकदीचा वापर करून वक्फने कित्येक जमिनी बळकावल्या आहेत. तमिळनाडूमधील एका 1500 वर्षापेक्षा जुन्या मंदिरावर आणि त्याच्या आसपासच्या गावावर वक्फने दावा केला. यामुळे स्थानिकांवर बेघर होण्याची परिस्थिती आली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या जमिनीवर यांनी दावा केल्याने स्वतः न्यायालयाला सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. कित्येक मुस्लिम देशातही वक्फला असे अधिकार नाहीत, पण आपले काही राजकारणी फक्त काही मतांसाठी देशाच्या जमिनी त्यांच्या घशात घालायला तयार आहे. केंद्र सरकार या अमर्यादित अधिकारांवर नियंत्रण आणायला वक्फ बोर्ड कायदा दुरुस्ती करत आहे. ज्यांच्या जमिनी वक्फने बळजबरी हडपल्या आहेत त्या लोकांच्या जमिनी सुद्धा मोदी सरकारच्या या निर्णयामुळे त्यांना परत मिळतील. आता वक्फने दावा केलेल्या जमिनीबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला असेल. यामुळे वक्फला आता मनमानी करून जमिनी हडपता येणार नाही. याशिवाय मुस्लिम महिलांना सुद्धा वक्फचे सदस्य बनायचा अधिकार मिळेल. पण स्वतःला पुरोगामी म्हणवणारे महाराष्ट्रातले राजकारणी या कायद्याला विरोध करत आहे. सुप्रिया सुळे तर चक्क बिल मागे घ्यायची मागणी करत आहे, तर उद्धव ठाकरे गटाचे नेते यावर चर्चा करायला तयार नाही. याआधी सुप्रिया सुळेंनी ट्रिपल तलाकचे समर्थन केले होते. आपल्या वोट बँकला खुश ठेवण्यासाठी हे नेते चुकीच्या गोष्टींचं समर्थन अजून किती काळ करणार? या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की करा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.